बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवले. निफाड येथून धरणगाव वीर मार्गे गायींची तस्करी करून नेत असल्याची गोपनीय माहिती बजरंग दल व गोरक्षकांना मिळताच लासलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील निफाड तालुक्यातील धरणगाव वीर येथील चौफुलीवर 6 वाहने अडवून तपासणी केली असता वाहनात 27 गायी व बैल बांधलेली जखमी अवस्थेत असल्याचे दिसून आल्याने लासलगाव पोलिसांना माहिती दिली असता घटनास्थळी पोलिसांनी येऊन वाहन चालकांकडे जनावरांच्या खरेदी विक्रीची व वाहनाची कागदपत्रे मागितली असता आढळून न आल्याने पोलिसांनी 27 गोधन व 6 वाहने असा एकूण 18,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात 7 जणांवर प्राण्यांवर क्रूरतेने वागविण्याचे प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या गायींना गोशाळेत पाठवण्यात आले आहे. गोरक्षकांकडून जखमी अवस्थेत असलेल्या या गायींवर औषधी उपचार करण्यात येत आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.